Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव येथील Republican Party of India Athawale पक्षाच्या कार्यालयासमोर आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी शुक्रवार जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं बिरसा मुंडा यांना अभिवादन करून Republican Party of India Athawale पक्षाच्या अनेक आदिवासी बांधवांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये नाशिक जिल्हा सरचिटणीस कपिल तेलुरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून Republican Party of India Athawale गटामध्ये प्रवेश केला. शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी आदिवासी दिनानिमित्तानं नांदगाव शहरातील जुन्या तहसील कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या कार्यालयासमोर अनेक आदिवासी समाजबांधवांनी Republican Party of India Athawale पक्षामध्ये प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राजाभाऊ पवार, तालुका अध्यक्ष रिपाई नांदगाव विधानसभा अध्यक्ष प्रदीप मोरे, रिपाई आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष श्रावण पवार, रिपाई धनगर आघाडी तालुका अध्यक्ष अमोल बेंडके, रिपाई नेते भास्कर बागुल, रिपाई आदिवासी युवा तालुका अध्यक्ष राहुल पवार, रिपाईचे वाल्मिक सादवे, रिपाई मातंग आघाडी तालुका अध्यक्ष राजाभाऊ गुढेकर, दादाभाऊ गरुड, रिपाई विजय महाले, शांताराम खैरे, रोहिदास खैरे, रामचंद्र मोरे, बबन सोनवणे आदीच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच राहुल पवार, समाधान पिंपळे, बाळा गायकवाड, लहू गायकवाड, शांताराम गायकवाड, अर्जुन गायकवाड, वैभव बेंडके, हिरामन पवार, बिरू पवार, गोकुळ मोरे, किरण गायकवाड, समाधान गायकवाड, रोहित गायकवाड, अनिल मोरे, सचिन सोनवणे, नारायण मोरे, भाऊसाहेब कृष्णा व इतर कार्यकर्ते देखील या कार्यक्रमात त्यांनी प्रवेश केला. अशी माहिती आमचे नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
बांधवांचा प्रवेश आहे. त्यांचं नाव राहुल पवार हिंचवळ, बाळा गायकवाड पिंपळाळे, लहू गायकवाड पिंपळाळे, शांताराम गायकवाड पिंपळाळे, अर्जुन गायकवाड पिंपळाळे, समाधान पिंपळे हिंचवळ, वैभव व्यंके हिंचवळ. तसेच या ठिकाणी आमचे आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, अण्णाभाऊ साठेंचा, वीर एकलव्यांचा, बिरसा मुंडांचा, जागतिक आदिवासी दिनाचा. रामदासजी आठवले साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रामदासजी आठवले साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. प्रकाशजी लोंढे साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.